शहादा-शिरपूर ते शहादा-दोंडाईचा रस्ता दुरूस्तीच्या कामात मातिमिश्रित करुन खड्डे बुजवण्याच्या कामाला युद्धपातळीवरती सुरुवात. सध्या शहादा-दोंडाईचा रस्ता दुरुस्तीचे काम अतिघाईने होत असल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी काम बंद करून प्रशासनाला उद्या होणाऱ्या रस्ता रोको आंदोलनासमोर जाण्याचे तसेच होत असलेले काम तात्काळ बंद करून उच्च प्रतीचे काम करण्याचे आवाहन केले आहे. याबद्दल थोडक्यात माहिती त्यांच्याकडून ऐकूया. Aamcha Maharashtra news bureau, Shahada. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.